जगण्याची पद्धती ह्याशिवाय माणसाला आयुष्य वृद्धी नाही. आयुष्य वृद्धी व्हायची असेल तर नियमांचे पालन, नैसर्गिक नियमाचे पालन केलेच पाहिजे त्यात प्रगती होण्यासाठी. तो प्राणी असो की वनस्पती असो की झाड असो, या प्रत्येकाला त्या नियमाचं पालन करावंच लागतं. निसर्ग नियमाचं जर आपण योग्य रीतीने पालन केलं सकाळपासून संध्याकाळपर्यंत, तर निश्चितच आपल्याला मैत्रीचा विकास होतो. झाडंही आपल्याला सावली देतात, बाजूचे प्राणी जर असतील ते सुद्धा आपल्या जवळ येतात आणि मानव तर आपण त्यापेक्षा बुद्धिमान आहोत. आणि म्हणून अनेक हजारो वर्षापासून जेव्हापासून सृष्टी निर्माण झालेली आहे तेव्हापासून प्रत्येक ठिकाणी मानवासाठी हे नियमावली तयार केली की बाबा मैत्रीयुक्त राहा. तुमची भाषा कुठलीही असो, प्रांत कोणतेही असो, रीतिरिवाज काहीही असो, परंतु आपल्याला एकमेकाला मनाचं संतुलन साधण्यासाठी धम्माचा वापर जर केला तर जगात कुठलाही माणूस दुःखी राहणार नाही. 2500 वर्षापूर्वी तथागतांनी हा नियम शोधला आणि आपल्याला सांगितलं की शील समाधी प्रज्ञेचा वापर करा. शील समाधी प्रज्ञा अत्यंत प्रभावी असेल आणि त्यालाच त्यांनी अष्टांगिक मार्ग म्हटलेला आहे. या अष्टांगिक मार्गाने जर जो जगातील कुठलाही माणूस असो, नंतर त्याला देव धर्म किंवा काय जे मानायचं असेल ते त्यांनी करावं, परंतु पहिल्यांदा आपल्याला शील पाहिजेच. पहिल्यांदा आपल्याला मनाची एकाग्रता आणि नंतरच मग तुमची जी प्रज्ञा आहे, जी जाणीव आहे की दुसऱ्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे त्याची जागृती होते. शिलाशिवाय कोणालाही पुढे जाता येत नाही. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प हे जर प्राप्त करून घ्यायचे असतील तर पहिल्यांदा शील सांभाळात. आणि म्हणून भगवान बुद्ध त्या ठिकाणी प्रत्येक माणसाला सांगतात पंचशील पाळा, अष्टशील पाळा. आणि म्हणून पंचशील आणि अष्टशील आपल्या समोर आलेले आहेत. अष्टांगिक मार्ग त्याच्यात दिलेला आहे आणि अष्टांगिक मार्ग म्हणजेच शील, समाधी आणि प्रज्ञा आहे. शील तुमच्याकडे आलं, सकाळी आपण मैत्रीयुक्त करता, राग संपुष्टात येतो, विकार संपुष्टात येतात, ह्या सगळ्या विकार जर संपुष्टात आले त्यावेळेस मग तुम्हाला प्रज्ञा जागृत होण्यास मदत होते. तोपर्यंत तुमच्याकडे प्रज्ञा प्राप्त होत नाही. शील असेल तरच प्रज्ञा. शील समाधी म्हणजे मनाची एकाग्रता पहिल्यांदा होते. मग मनाची एकाग्रता झाली की नंतर आपल्याला प्रज्ञेचा वाट करून एक योग्य मार्ग कोणता, काय कोणता, मनाची चालना वाढवण्यासाठी याशिवाय जगात दुसरा कुठलाही पर्याय सांगत नाही. कोणत्याही धर्मसंस्थानाने मैत्रीयुक्त राहा एवढंच सांगितलं, परंतु यांनी मात्र त्या संपूर्ण मानवी शरीराचं विश्लेषण केलं आणि शील, समाधी, प्रज्ञा हे तीन तत्व अष्टांगिक मार्गात बसवले. यापेक्षा जगात कुठलाही मोठा धर्म नाही. ठीक आहे,
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. अशा पद्धतीने खिल्लारे साहेबांनी आपल्याला धम्माविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे.